कळंब तालुक्यात पावसाने चांगलाच धुमाकूळ घातलेला आहे. त्यामध्ये इटकूर आणि आढळा परिसरामध्ये मांजरा नदीला मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळे त्या ठिकाणी बरंच शेतीचं नुकसान झालं आहे. त्या संदर्भात इटकूरचे लोकमत प्रतिनिधी आपले सहकारी बालाजी अडसूळ हे आपल्याशी बातचीत करत आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करूयात.
नमस्कार. तसं पाहिलं तर कळंब तालुक्याचं सोयाबीन हे प्रमुख पीक आहे. एकूण खरीपाच्या लागवडीखालील क्षेत्रापैकी 92% क्षेत्रावर सोयाबीन घेतलं जातं. म्हणजेच सोयाबीन पिकलं तरच शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद असतो. ही पार्श्वभूमी पाहिली असता यंदा पेरणी वेळेवर झाली. पेरणीनंतर पिकाची शाकीय वाढ होण्यासाठी किंवा पिकाची वाढ होण्यासाठी आवश्यक तसा अगदी सलाईन लावल्यासारखा पाऊस पडला, त्यामुळे पिकाची वाढ जोमदार झाली. परंतु या द्रष्ट लागण्यासारख्या पिकाला 14 तारखेच्या मध्यरात्री म्हणजे गुरुवारी मध्यरात्री अतिवृष्टीचा प्रकोप सहन करावा लागला आणि मागच्या 2 महिन्यामध्ये उत्तम स्थितीत असलेलं सोयाबीनचं पीक, जे की शेतकऱ्यांना अपेक्षा होती की यावर्षी बंपर क्रॉप म्हणून सिद्ध होईल, ते पीक एका रात्रीतल्या पावसानं मातीमोल केलं. जवळपास 6ची 6 महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी नोंदली गेली आणि सरासरी 100 मिलीमीटरच्या आसपास प्रत्येक महसूल मंडळामध्ये पाऊस झाला. यामुळे काय झालं तर शेंगा अवस्थेत आणि किंवा फ्लॉरिंगमध्ये चाललेलं पीक अतिवृष्टीच्या प्रकोपात सापडलं. मांजरा, तेरणा आणि वाशेरा या तालुक्यातील तिन्ही प्रमुख नद्यांना तसेच इतर गावामध्ये ज्या काही लहान मोठे नदी, नाले, वडे होते त्यांना पण प्रचंड स्वरूपात पूर आला. या पुरामध्ये नदीकाठच्या पिकांचं तर अतोनात नुकसानच झालेलं आहे. शिवाय जे क्षेत्र उमाटावर आहे, नदीकाठावर नाही, त्या क्षेत्रात पण सातत्यानं पडलेला पाऊस, गुरुवारी दिनांक 14 ऑगस्ट रोजी झालेली अतिवृष्टी यामुळे हवेमध्ये 90% एवढी अत्युच्च नोंदली गेलेली आर्द्रता निर्माण झाली. सततचा पाऊस, वाढलेली आर्द्रता यामुळे बंपर क्रॉपच्या दृष्टीपथात असलेलं सोयाबीनचं पीक मूळकूज आणि मानकूज या दोन प्रादुर्भावाला बळी पडले. आज अशी स्थिती आहे की नदीकाठचं क्षेत्र तर पूर्ण खरडून गेले, माती वाहून गेली, पीक वाहून गेले, तर नदीकाठी नसलेल्या इतर क्षेत्रातही सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. त्याच्यामुळे या सोयाबीनपासून हाती काय येणार तर भोपळा, असं सध्या तर चित्र आहे.
हा खरीपावरील आघात एकूणच तालुक्यातल्या कृषी क्षेत्रावर निर्भर असलेल्या लोकजीवनावरच आधार आहे असं मला वाटतं.
बोला.
एकंदरीत सोयाबीन हे शेतकऱ्यांचं नगदी पीक आहे. त्याच्यामध्ये किती टक्के हानी झाली असं तुम्हाला वाटतं?
त्या पिकाची हानी ठरवण्याचा अधिकार तसा कृषी खात्याला आहे. आता त्यांनी ज्यावेळेस प्रत्यक्ष स्पॉटवर जाऊन पाहणी करतील, पाहणी केल्यानंतर बाधित क्षेत्रातलं सोयाबीनचं किती टक्के नुकसान झालं आहे हे अंतिम याचं चित्र हे कृषी विभागाच्या अहवालानंतर स्पष्ट होणार आहे. ओव्हरऑल मोठ्या प्रमाणात हानी आहे, प्रचंड हानी आहे, ती न भरून येणारी आहे.
म्हणजे यंदा निश्चितच कळंब तालुक्यामध्ये सोयाबीनचं उत्पन्न कमी होणार असं आपल्याला म्हणायचं का?
तर सोयाबीनचं उत्पन्न तर कमी होणार याच्यात काही वाद नाही. मूळ मुद्दा काय आहे की आपल्याला यावर्षी मे महिन्यामध्ये बोनस स्वरूपात पाऊस पडला आहे. आपल्या जिल्ह्याची मे महिन्याची मासिक सरासरी पावसाची मॅक्झिमम 25 मिलीमीटर आहे. जिथं मे मध्ये पाण्यासाठी टँकर लावावं लागतात, पाण्यासाठी घागर घेऊन भटकंती करावी लागती, त्या भागामध्ये यावर्षी मे मध्ये नद्या वाहिल्या. म्हणजे जून, जुलै, ऑगस्टमध्ये जे चित्र असतं नद्या व्हायचं ते यावर्षी मे मध्येच अनुभवायला मिळाले. एकूणच मे मध्ये झालेला बोनस पाऊस, तदनंतर जून, जुलै, ऑगस्ट या तिन्ही महिन्यात झालेला समाधानकारक पाऊस, ह्या सगळ्या पावसाच्या एकूण बेरजेचा विचार करता आज कळंब तालुका हा ओला दुष्काळ सोसतोय, भोगतोय असं स्पष्ट चित्र आहे.
एंड करा तुम्ही.
आत्ताच आपण बालाजी अडसूळ यांच्याशी चर्चा केली. त्यांनी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. शेती संदर्भात जी माहिती दिली. ठीक आहे का?